Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि वाईट म्हणायचं की चांगलं म्हणायचं तेच समजत नाही, रिॲक्ट कसं व्हायचं तेच मला कळत नाही खरंच. कधी कधी चांगल्या गोष्टी होता होता राहून जातात, त्या टायमिंगनुसार आपल्या लाईफमध्ये येतात असं असतं. म्हणजे माझं गुगल ॲडसेन्स पिन येणार होतं, त्याची एवढी मोठी न्यूज मी तुम्हाला सांगितली होती की बाबा माझं गुगल ॲडसेन्स पिन येणार आहे, तर ते पिन माझं माझ्या पत्त्यावरती डिलिव्हर नाही झालं आणि ते 3 महिन्याचा टायमिंग असतो. तर सांगायचा मुद्दा असा आहे की ते रिटर्न गेलं. मी पोस्ट ऑफिसमध्ये चौकशी करून आले, तर त्यांचं हेच म्हणणं आहे की तुमचा पत्ता आम्हाला प्रॉपर भेटला नाही, त्याच्यामुळे ते डिलिव्हर नाही झालं आणि आम्ही रिटर्न घेऊन आलो. तर मी त्यांना असं म्हटलं की आता परत जर आलं तर पत्ता जरी नाही भेटला तरी मी त्यांना नंबर देऊन आलेले आहे आणि प्लीज माझ्या नंबरवरती मला फोन करा, आल्यावरती मी स्वतः रिसीव करायला येईल, तुम्ही काही यायची गरज नाही आहे. जर परत रिटर्न गेलं तर मला सारखं सारखं ते अप्रूव्ह होणार नाही. आता ह्याला चांगलं म्हणायचं की वाईट म्हणायचं मला खरंच कळत नाही आहे की का अशा घटना आपल्या लाईफमध्ये घडतात. आपल्याला जी पण थोडीशी खुशी मिळणार आहे ती खुशी का मिळत नाही? किती बॅड न्यूज ना या. त्याच्यासाठी आपण एवढं 2-2.5 वर्ष झाले मेहनत करतो. लोकांचे चॅनल एक महिन्यात मॉनिटाईज होतात, आपले मॉनिटाईज होऊन पण त्याला झाले असेल 6-7 महिने झाले असेल, पण आपल्या गुगल ॲडसनच्या पिनला मी हे नव्हतं केलं, फॉर्म नव्हतं भरला त्याचा. तो फॉर्म कसा भरायचा ते पण मला माहीत नव्हतं. त्याच्यानंतर ती थोडीशी चौकशी केल्यावर नंतर मी तो फॉर्म भरला आणि ते अप्रूव्ह पण झालं आणि त्यांनी मला मेल पण केला की बाबा हो आता तुमचं गुगल ॲडसेन्स आम्ही तुमच्या पत्त्यावरती पाठवणार आहोत, परंतु ते नाही आलं. सकाळ सकाळ अशी न्यूज अशी भेटते ना की डोकं खराब होतं. काय करायचं यार, खरंच दिमाग आहे ना कधी कधी चालायचं बंद होतं की आपल्या लाईफमध्ये जी पण खुशी येणार ती खुशी का येत नाहीये. काही प्रॉब्लेम नाही, जाऊ दे, परत भरता येईल, आता दुसरं काही पर्याय पण नाहीये. यायला किती वेळ लागतो ते, आणि परत असं होतं म्हटल्यावरती किती वाईट. चला, मला असं वाटलं की ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी, मोठा काही ब्लॉग बनवायची मला इच्छाच नाही राहिली. म्हटलं ही जी गोष्ट आहे तुमच्यासोबत शेअर करावी की असंही होतं की प्रत्येक टायमिंगला लाईफमध्ये खुशी असतं असं नसतं. नेहमीच माणूस खुश असतो ना की थोडंसं तरी एवढंसं का होईना त्याला दुःख यायचा प्रयत्न, दुःख येतच, प्रयत्न नाही दुःख येतच. माणसाने जास्त खुश पण नाही राहावं असं वाटतंय का?
काय यार, काय बोलू, काय समजतच नाही. जाऊ दे, परत एकदा ट्राय करेल. माझ्या नशिबात असेल तर परत एकदा गुगल ॲडसेन्स येईल. बाकी तुम्ही आपला ब्लॉग एन्जॉय करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.